पिंपरी चिंचवड शहरातील हिंजवडी पोलिसांनी एका संशयित गुन्हेगाराकडून दोन देशी कट्टे आणि चार जिवंत काडतुसं जप्त केले. विकी दीपक चव्हाण, वयवर्ष एकोणीस, या गुन्हेगाराच्या ताब्यातून हिंजवडी पोलिसांनी दोन देशी कट्टे आणि चार जिवंत काडतुसं जप्त केले. विक्की दीपक चव्हाण हा गुन्हेगार आपल्या कमरेला पिस्टल लावून हिंजवडी पोलीस स्टेशन हद्दीतील मेझानाईन या हॉटेलजवळ थांबलाय, अशी गोपनीय माहिती हिंजवडी पोलिसांना मिळाली होती. त्या माहितीच्या आधारे कारवाई करत पोलिसांनी विक्की दीपक चव्हाण हे एकोणीस वर्षाच्या गुन्हेगाराला बेड्या ठोकल्यात. विक्की दीपक चव्हाण हा आरोपी शरद मोहोळ टोळीशी संबंधित असल्याचा संशय हिंजवडी पोलिसांना आहे. त्या अनुषंगानं हिंजवडी पोलीस पुढील तपास करतायत.
सर, बनावट गावठी पिस्टल हस्तगत केले आहेत. काय प्रकार होता? किती गुन्हेगार अटक आहेत? कशा पद्धतीने कारवाई करण्यात आली आहे?
हिंजवडी पोलीस स्टेशनच्या डी बी स्टाफने सिनियर पी आय थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली थोडीशी बातमी मिळाल्यानंतर विक्की दीपक चव्हाण नावाच्या संशयिताला पकडल्यानंतर मेझानाईन हिंजवडी या ठिकाणी पकडल्यानंतर त्याच्याकडून दोन गावठी पिस्टल आणि चार जिवंत काडतुसं त्याच्या ताब्यातून मिळालेले आहेत. C P sir, joint sir आणि ॲडिशनल सर व झोन टू सर यांच्या मार्गदर्शनाखाली सदर गुन्ह्याचा पुढील तपास डी बीचे ए पी आय पांचाळ हे करत असून या गुन्ह्याला थोडीशी वेगळी पार्श्वभूमी असण्याची शक्यता आहे. पुण्याचं देखील कनेक्शन आणि हा पिस्टल कुठून आणला, कोणासाठी आणला आणि पुढं जाऊन कोणतं गँग वगैरे ऑपरेट होतं आहे की काय, या दृष्टीने सर्व वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्हीसुद्धा पर्सनली लक्ष घालून या गुन्ह्याचा पुढील तपास आरोपीची पोलीस कस्टडी घेऊन करण्याचं काम चालू आहे. कस्टडीनंतर यात समाविष्ट असणारे इतर आरोपी, त्याचबरोबर सदर दाख पकडलेल्या आरोपीची हिस्ट्री याबद्दल आणखीन सविस्तर माहिती पुढे येईल. तोपर्यंत पोलीस कस्टडी आम्ही आज त्याला कोर्टात हजर केलेलं आहे.
सर, किती आरोपी निष्पन्न होण्याची?
सध्या प्रायमरी तरी एक ती दोन तीन आरोपी असण्याची शक्यता आहे याच्यामध्ये आणि त्या दृष्टीने तपास चालू आहे.
या अगोदर या गुन्हेगारावर काही गुन्हे दाखल आहेत का?
थोडीशी प्रायमरी माहिती मिळते, एक गुन्हा दाखल आहे, परंतु आणखीन पोलीस कस्टडीनंतर त्याच्यामध्ये सविस्तर त्याचे साथीदार आणि त्याचा वैयक्तिक हिस्ट्री या संदर्भात सविस्तर माहिती मिळेल.